गोष्ट आहे शाहू महाराजांची. ते भर उन्हाळ्याचे दिवस होते. दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली. राजवाड्यातले आणि जवळपासचे सरकारी बागेतले सगळे नोकरचाकर एकत्र आले. दुपारच्या वेळी खाण्यासाठी बांधून आणलेली भाकरी त्यांनी सोडली. उन्हाळ्यामुळे दोन घास पोटात गेल्यावर तहान लागू लागली. पाण्याविना घास गिळत नव्हता. काही लोक जवळच्या हौदावर जाऊन पाणी पिऊ लागले. पण गंगाराम कांबळे याला मात्र प्रश्न पडला होता. आपण कसं त्या हौदाचं पाणी प्यायचं? नळ सोडून पाणी घेतलं तर हौदाला शिवल्यासारखं होईल. मनात चलबिचल सुरू झाली. तहान तर लागलेली. घास गिळत नव्हता. जीव व्याकुळला. मग मात्र त्याला राहवेना. धाडस करून तो उठला. त्याने नळ सोडला. एवढ्यात कुणीतरी पाहिलं. लगेच आरडाओरडा सुरू झाला. जेवायला बसलेले सगळे नोकरचाकर त्याच्या अंगावर धावून गेले. त्यांचा राग अनावर झाला. त्या सगळ्यांनी मिळून त्याची पाठ फोडून काढली. गंगाराम बिचारा महाराजांचा धावा करू लागला. आरडाओरडा थांबला. मारहाण बंद झाली. गंगाराम काकुळतीला येऊन महाराजांकडे गेला. त्याच्या अंगावरच्या कपड्यांच्या तिंज्या झाल्या होत्या. मार खाऊन तोंड सुजल्यासारखे दिसत होते. महाराजांनी त्याला पोटाशी धरले. त्यांचा जीव गलबलला. त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवत त्यांनी लोकांकडे पाहिले. महाराज त्यांना काही बोलले नाहीत. पण पोटाशी धरलेल्या गंगारामला ते म्हणाले, गंगाराम, आजपासून मी तुला नोकरीतून मोकळा करतो. तू स्वतंत्र धंदा कर. त्यासाठी जो पैसा लागेल तो मी देईल. तू असं कर, आपल्या कोल्हापुरात एक हॉटेल काढ. असे म्हणून मुद्दाम लोकांकडे बघत महाराज म्हणाले, पाण्याचा कसा विटाळ होतो तेच बघायचंय मला. बोलल्याप्रमाणे महाराजांनी त्याला नोकरीतून मोकळे केले. चांगले हॉटेल काढण्यासाठी स्वतः त्याला पैसे दिले. भर वस्तीत त्याचे एक मोठे हॉटेल काढले. ते चांगले सजवले. गंगारामचे हे हॉटेल हा सगळ्यांचा चर्चेचा विषय झाला. लोक आपापसात बोलू लागले, कांबळे नावाच्या माणसाने काढलेले हे हॉटेल चालणार कसं? कोण जाणार त्या हॉटेलात? लोकांच्या कल्पनेप्रमाणे खरोखरच हॉटेलात कोणी जाईना. शिवाशिव होईल ही कल्पना लोकांच्या मनातून गेली नव्हती. हॉटेल छान सजवले होते. जिकडे तिकडे टापटीप होती. पदार्थही सगळे स्वच्छ होते. पण वाण होते ते गिऱ्हाईकाचे. हॉटेल चालणार कसं? हा गंगारामला प्रश्न पडला. गंगारामचा हा प्रश्न महाराजांनी बरोबर ओळखला. त्याची अडचण त्यांच्या लक्षात आली. मग त्यांनी एक युक्ती केली. ते स्वतः रोज वाड्यातून बाहेर पडले की हॉटेलवर यायचे. चार घोड्यांचे महाराजांचे टमटम त्या हॉटेलसमोर नित्यनियमाने उभे राहू लागले. टमटम आले की लोक गर्दी करायचे. महाराज स्वतः तिथे चहा कॉफी घ्यायचे आणि आपल्याबरोबर लोकांनाही प्यायला लावायचे. महाराज कधी एकटे यायचे नाही. मोठमोठे अंमलदार, सरदार, इनामदार अशी मंडळी त्यांच्याबरोबर असायची. समाजातली अशी मोठी माणसे या हॉटेलमध्ये महाराजांबरोबर येऊ लागली तसे इतर लोकही तिथे जाऊ लागले. गंगारामचा प्रश्न आपोआपच नाहीसा झाला. थोड्याच दिवसात गंगाराम कांबळे यांचे हॉटेल चांगले चालू लागले. समाजातल्या सगळ्या जाती धर्मातले लोक त्या हॉटेलात जाऊ लागले. गंगाराम कांबळे एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून समाजात वावरू लागले. एका उन्हाळ्यात राजवाड्यावर घडलेला तो प्रसंग वरदान ठरला. त्या पाण्याने गंगारामच्या पोटापाण्याचा प्रश्न कायमचा मिटला.
कोल्हापुरातील या हॉटेलात कोणालाच पाण्याचा विटाळ होईनासा झाला. शाहू महाराजांनी अस्पृश्यता निवारणाच्या दृष्टीने अशा अनेक गोष्टी केल्या. कोल्हापूर संस्थानात एक हुकूम काढला. सरकारी अगर सार्वजनिक ठिकाणी विहिरी आणि पाणवठे सगळ्यांसाठी खुले केले. या पाण्याचा उपयोग करताना जर कोणी शिवाशिव मानू लागले तर तो गुन्हा समजला जाईल व त्याला शिक्षा होईल अशी दवंडी पिटवली. त्या काळात महाराजांनी केलेली ही कामगिरी किती मोलाची होती नाही का?